नमस्कार, मी सचिन केणी, नवी आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पातील चिंचपाडा गाव या गावचा रहिवासी आहे. सध्या या पॉकेट 1, 2, 3 या भागामध्ये चिंचपाडा, कोलीकोपर, बाजरीवाडा आणि ओवले या गावाचा पुनर्वसन केला आहे सिडकोनी. हे करत असताना मी सांगू इच्छितो की सिडको म्हणते की शहराचा शिल्पकार हे करत असताना मागील 3 वर्षापासून 2022 पासून मी सिडकोला पत्रव्यवहार करतोय की दरवर्षी या भागामध्ये सर्व भागामध्ये रस्त्यावरती पाणी भरतोय, सर्वांचे येण्याचे मार्ग तुटले जातात आणि वाणिज्य भागात जे शॉप आहेत, दुकानं आहेत, त्या भागात सुद्धा पाणी जातोय आणि यावर्षी तर फारच पाणी झालं आहे. 2022 रोजी तो मी सिडकोला नवीन पत्रव्यवहार केला होता, कारण की सेक्टर 1, 2 करंजाडे या भागामध्ये पाण्याचा ओढा आहे जो पुष्करनगर दापोली याच्या पूर्वेच्या भागातून जो डोंगरपट्टा आहे त्या डोंगरपट्ट्याचा पूर्ण पाणी या करंजाडे सेक्टर 1 आणि 2 या भागातून जातो आणि त्यासाठी तो पाण्याचा ओढा बांधलेला आहे आणि त्या ओढा हा त्रिवेणी धाम सेक्टर 3 इथे गेलेला आहे. पण त्या त्रिवेणी धामच्या इथे हा उतळ ठेवलेला आहे, त्यामुळे तो पाण्याचा प्रवाह पूर्णतः वाहू शकत नाही आणि जास्त पाऊस पडल्याने पूर्ण प्रवाह हा पुनर्वसन भागात येतो. त्यामुळे यावर्षी पूर्ण रस्ते या पुनर्वसन रोडचे पाण्याखाली गेलेले आहेत. वाणिज्य भागात सुद्धा पाणी घुसलेलं आहे. या संदर्भात मी 6 जून रोजी नवीन सिडको करंजाडे या कार्यालयात ऑफिसला मी पत्रव्यवहार केला होता की यावर्षी सुद्धा पाणी होऊ शकेल, परंतु सिडको अधिकाऱ्यांनी कोणतीही याच्यावरती दखल घेतलेली नाही. तर मी सांगू इच्छितो याला जबाबदार कोण असतील? माननीय मुख्यमंत्री मोदी साहेब, फडणवीस साहेब, आपणाला विनंती आहे की अशा झालेल्या परिस्थितीत या जबाबदार कार्य अधिकारी कोण आहे, सिडकोचे संबंधित अधिकारी कोण आहे, तसेच JMD MD यांनाही सुद्धा मी सूचित करतो की या संबंधित अधिकाऱ्यांना कायदेशीर कारवाई करा आणि या भागात झालेल्या पुरासंदर्भात योग्य ते आपण नियोजनबद्ध कारवाई करावी अशी आपणास मुख्यमंत्री साहेबांना, सिडकोचे MD JMD यांना विनंती करतो. जर का या पाण्याचा बंदोबस्त आपण केला नाही तर या सर्व प्रकल्पग्रस्तांचा या संदर्भात उद्रेक होणार आहे, याची आपण नोंद घ्यावी.